सचिन पवार कराटे अकॅडमीच्या माध्यमातून सहावा आझाद कप कराटे चॅम्पियनशिप स्टेट लेव्हल विभागीय स्पोर्ट कॉम्प्लेक्स नाशिक या ठिकाणी संपन्न झाला. विजेत्या स्पर्धकांना बारा बायसिकल वेगवेगळ्या गटामध्ये पारितोषिक म्हणून देण्यात आले. त्या व्यतिरिक्त ब्लॅक बेल्ट चॅम्पियन कॅटेगरीमध्ये साडेसात हजार रुपयांचं कॅश प्राईज हे मुलांच्या गटाला मिळालं आणि मुलींच्या गटाला पाच हजार रुपयांचं कॅश प्राईज दिलं गेलं. त्याचप्रमाणे या स्पर्धेत साडेतीन वर्षाची महिरा पाटील तसेच सहा ते सात वयोगटात वीरा ठाकूर, अद्विका मोरे, अधिष्ठा नानीर, तन्मय सावंत या चिमुकल्यांनी विशेष प्रावीण्य दाखवलं.
त्या या कार्यक्रमाला जसं तुम्ही सर्वजण बघू शकता की हे छोटे छोटे सर्व चिमुरडे इथे आलेले आहेत आणि यांनी स्वतः आपले फाईट करून, त्यानंतर काता करून यांनी मेडल्स आणि पदकं मिळवलेली आहेत. तर लहानपणापासून मुलांमध्ये किलिंग इन्स्टिंक्ट असणं गरजेचं आहे. आजकाल तुम्ही बघतात की बरेच लोक म्हणजे जे खूप अ, प्रगती करतात, पण तरी पण आत्महत्येसारख्या त्या अ, हे याला प्रारब्ध होतात, प्रवृत्त होतात, सॉरी. तर ते कारण त्याच्या मागचं हेच आहे की त्यांना त्यांच्यामध्ये फायटिंग स्पिरिट कमी असतं. फायटिंग स्पिरिट कमी असल्यामुळे ह्या गोष्टी होतात. आणि आज यांना सर्वांना मोटिवेट करण्यासाठी आपल्याकडे अ, मानवता हॉस्पिटलच्या शालोम, डॉक्टर शालोम आलेले आहेत आणि एम एस बी स्कूलच्या प्रिन्सिपल मॅडम इंदोरवाला मॅडम इथे आज आलेल्या आहेत. त्यांनी ह्या मुलांना सगळ्यांना जे आहे मोटिवेशन दिलेलं आहे आणि यांचा आज सगळ्यांना मुलांना जे बक्षीस आणि पारितोषिक वाटण्यात आले, त्या त्यासाठी यांनी इथे त्यांचा आपला मौल्यवान वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
वीरा ठाकूर हिनं एक सुवर्णपदक, एक कांस्य पदक तसेच ट्रॉफी पटकवली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य लाभले ते म्हणजे पल्स हॉस्पिटल, त्याचबरोबर ए टू झेड सायकल यांचं देखील मोलाचं सहकार्य लाभलं. त्यातील दोन ट्रॉफी दिल्ली पब्लिक स्कूल यांनी स्पॉन्सर म्हणून दिल्या होत्या. मुलांना सन्मानित करण्यासाठी डॉक्टर शलोन, मानवता हॉस्पिटल, इंदुरवाला madam, M S E B school principal कुझेमा merchant, director A to Z या सर्वांनी पारितोषिक देऊन विद्यार्थ्यांचा गौरव केला. यासाठी नाशिक, मुंबई, अमरावती, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, रायगड, चाळीसगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर येथील स्पर्धकांनी चॅम्पियनशिपमध्ये सहभाग नोंदवला. Disha News bureau, Nashik.